EDUCATIONAL INFO या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला बदली पोर्टलवर प्राथमिक शिक्षकांचे प्रोफाईल अद्ययावत कसे करावे याविषयी माहिती बघायला मिळणार आहे. आपल्याला या बदली पोर्टलवर शिक्षकांच्या माहितीचे अद्ययावतन करण्यासाठी आणि पडताळणी करण्यासाठी हे पोर्टल दोन मार्च दोन हजार पंचवीस ते नऊ मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये सुरू राहणार आहे. तर या दोन तारखेपासून ते नऊ तारखेपर्यंत आपल्याला पोर्टलवरती आपलं प्रोफाईल अपडेट करायचं आहे आणि यामध्ये जर तुमचे काही आक्षेप असतील तर ते आक्षेप आपण एक विहित कालावधीमध्ये आपल्या ऑफिसला सादर करावायचे आहेत. त्यावर पडताळणी केली जाईल आणि तुमचे प्रश्न निकाली काढण्यात येतील. या ठिकाणी आपल्याला हे प्रोफाईल अपडेट कसं करायचं, त्याचबरोबर या बदली पोर्टलवर ज्या शिक्षकांची प्रोफाईल पूर्वीपासून अस्तित्वात आहेत त्या शिक्षकांना ते रीड ओन्ली मोडमध्ये त्यांच्या प्रोफाईलमध्ये माहिती दिसणार आहे. त्याचबरोबर ज्या शिक्षकांच्या प्रोफाईलमध्ये अपडेशन करायचं आहे ते तालुकास्तरीय पडताळणी प्रथम होईल आणि त्यानंतर त्याची जिल्हा स्तरावर पडताळणी होणार आहे. तसेच ज्यांचे मागे ऑफलाईन समायोजन झालेलं आहे किंवा प्रमोशनने ज्याची बदली झालेली असेल तर त्यांच्या माहितीचे आपल्याला लॉग इनला आपल्याला अपडेट करून ते माहिती घ्यावी लागणार आहे. हे सर्व काम झाल्यानंतर प्रोफाईल अपडेशन आणि व्हेरिफिकेशन ही प्रक्रिया तालुका स्तरावरून सुरू होण्याची शक्यता आहे. तर आपण काय करतोय, सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी गुगल क्रोमवरती जायचं आहे आणि गुगल क्रोमवरती गेल्यानंतर गुगल क्रोमवरती गेल्यानंतर तुम्हाला इथे ॲड्रेस टाईप करायचा आहे O T T dot M A H A R double D dot C O M अशा प्रकारचा ॲड्रेस टाईप केल्यानंतर तुम्हाला अशी विंडो ओपन झालेली दिसेल. या ठिकाणी तुम्हाला इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे. तो मोबाईल नंबर इथे मी टाकतोय. मोबाईल नंबर टाकल्यानंतर मोबाईल नंबरवरती टाकल्यानंतर खाली तुम्हाला सेंड ओ टी पी नावाची टॅब दिसते. या सेंड ओ टी पी या टॅबवरती इथे बघा, सेंड ओ टी पी या टॅबवरती तुम्हाला काय करायचं आहे, टच करायचं आहे. तर इथे सेंड ओ टी पीवरती मी टच करतोय. सेंड ओ टी पी केल्यानंतर तुम्हाला तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती ओ टी पी आलेला असेल. तर इथे मला ओ टी पी मिळालेला आहे, तो ओ टी पी इथे टाईप करा. अचूक ओ टी पी टाईप केल्यानंतर खाली जो तुम्हाला कॅप्चा दिसत आहे हा कॅप्चासुद्धा तुम्हाला इथे अचूक टाईप करायचा आहे. तर हा कॅप्चासुद्धा मी इथे टाईप करतोय.
योग्य कॅप्चा तुम्ही टाईप केल्यानंतर इथे खाली लॉग इन बटन he window open झालेली दिसेल. इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इन बटनवरती क्लिक केल्यानंतर शिक्षक मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम डॅशबोर्डवरती अशा प्रकारची विंडो आलेली असेल. तर या विंडोमध्ये आपल्याला की महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाने जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्यांसाठी जे धोरण निश्चित केलेलं आहे आणि त्यानुसार तुम्ही जी माहिती जी अपडेट करणार आहात त्याबद्दल इथे सविस्तर माहिती दिलेली आहे. आणि या ठिकाणी दिलेली माहिती ही तुम्ही पुरवलेली माहिती ही बरोबर असल्याचं आपल्याला इथे ही माहिती सगळी वाचायची आहे आणि हे वाचल्यानंतर तुम्हाला हे सर्व डिस्क्लेमर काय करायचं आहे, ॲक्सेप्ट करायचं आहे. ठीक आहे. तर डॅशबोर्डमध्ये जे एक तारीख ते नऊ तारीख या ठिकाणी जी तुमचा जो डाटा आहे तो डाटा अपडेट करून घेतला जाईल. आता हे फक्त रीड ओनली मोडमध्ये याने उपलब्ध करून दिलेलं आहे. इथे तुम्हाला कुठेही बदल करण्याची सुविधा सध्या तरी उपलब्ध नाही आहे. आज शिक्षकांची प्रोफाईल पूर्वीपासून अस्तित्वात आहे अशा शिक्षकांना रीड ओनली मोडमध्ये त्यांचा प्रोफाईलमधील माहिती दिसणार आहे आणि ज्या शिक्षकांच्या प्रोफाईलमध्ये अपडेशन करावयाचं आहे ते अपडेशन तालुका स्तरावर त्याची पडताळणी होईल आणि मग ते जिल्हा स्तरावर होणार आहे. आता बऱ्याच शिक्षकांची ज्यांचे ऑफलाईन समायोजन झालेलं आहे, जे शिक्षक प्रमो ज्यांचं प्रमोशन झालेलं असेल, या सगळ्यांची माहिती गोळा करून ती अपडेट होणार आहे आणि यासाठी कालावधी आहे तो एक मार्च दोन हजार पंचवीस ते नऊ मार्च दोन हजार पंचवीस. हे सर्व शिक्षकांच्या माहितीचं अपडेट झाल्यानंतर, सर्व शिक्षकांचं प्रोफाईल अपडेट झाल्यानंतर त्या ठिकाणी ते व्हेरिफिकेशनसुद्धा सुरू होणार आहे आणि या सर्व गोष्टी झाल्यानंतर पुढील बदलीचं वेळापत्रक लगेचच आपल्याला पुढील प्रोसेस बदलीची कशी होणार आहे ते सर्व वेळापत्रक या ठिकाणी पोर्टलवर उपलब्ध होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.